संपूर्ण राष्ट्रीय लेवलला या EVMच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आहोत. फक्त आंदोलन हे जे आहेत, आपल्या निवडणुका आल्या आणि निवडणुका संपल्या तरच आपण आंदोलन केलं पाहिजे असं नाही, तर जोपर्यंत EVM जात नाही तोपर्यंत आपण आंदोलन केलं पाहिजे. कारण का केलं पाहिजे? कारण आमचा जो मताचा अधिकार आहे तो आम्हाला भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे मताचा, तो अधिकार आपल्याला मिळालेला आहे, म्हणून भारतीय संविधान दिलेले हक्क अधिकार आपल्याला मिळत आहेत. आणि आपले हक्क अधिकार आपल्याला जर जिवंत ठेवायचे असेल तर सर्वात महत्त्वाचा आपला मताचा अधिकार आहे आणि तो मताचा अधिकार आहे तो EVMच्या माध्यमातून काढून घेतला जात आहे आणि म्हणून आपल्याला EVM साठी संघर्ष करावा लागणार आहे. जोपर्यंत आपण EVM machine जाणार नाही तोपर्यंत आपल्याला लढावं लागणार आहे. कोणी कितीही म्हटलं तरी आपल्याला या EVM जात नाही तोपर्यंत धरणे आंदोलन असेल किंवा कुठल्याही प्रकारचं आंदोलन आपल्याला राष्ट्रीय लेवलला करायची गरज आहे आणि ते भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रीय लेवलला ते मोर्चाचं आपलं नियोजन सुरू आहे आणि जोपर्यंत EVM जाणार नाही तोपर्यंत आमचा मुद्दा संपणार नाही. कारण हा फक्त मुद्दा निवडणुकीपुरता नाही, तर हा आमचा हक्क अधिकाराचा मुद्दा आहे आणि आमच्या हक्क अधिकार महत्वाचे आहेत. आम्हाला निवडणुकानंतर परंतु आमचे हक्क अधिकार संविधानाने आम्हाला दिलेले आहेत ते जर वाचवायचे असतील तर आपल्याला भारतीय संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल तर EVMचा जो मुद्दा आहे ते EVMचा आपल्याला मशीन आहे जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी धरणे आंदोलन दिलं पाहिजे आणि राष्ट्रीय लेवलला हे आपलं आंदोलन नेलं पाहिजे. या ठिकाणी वेळ कमी आहे तरी मी एक घोषणा देतो की EVM हटाव, लोकशाही बचाव, EVM हटाव, देश बचाव, वोट हमारा राज तुम्हारा,
देश बचाओ, देश बचाओ, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
जय मूलनिवासी, जय संविधान. ठिकाणी EVMच्या विरोधात जो मोर्चा काढण्यात आलेला आहे, जवळजवळ इथं 10 ते 15 हजार लोक या EVMच्या विरोधात उभे आहेत आणि या ठिकाणी धरणे आंदोलन देत आहेत. हा EVM जो आहे याच्यावरती आपण नाशिक जिल्ह्यामध्ये भारत मुक्ती मोर्चातर्फे जवळजवळ 6 ते 7 वर्षापासून काम करत आहोत. आपण अनेक वेळेला याचा विरोध केलेला आहे, लोकांना समजावून सांगितलेलं आहे EVMच्या संदर्भात आणि आपण ग्रामीण भागात जाऊन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये अनेक ग्रामीण भागातल्या लोकांचं देखील म्हणणं आहे की EVM जो मशीन आहे त्या आम्हाला नेमकं कसं वापरायचं, इलेक्ट्रॉनिक कसं ते समजत नाही आणि त्याच्यामध्ये घोटाळा होतो असं त्यांचं ठाम मत आहे ग्रामीण भागामध्ये. त्यामुळे या ठिकाणी बहुसंख्याक ग्रामीण भागातील लोक देखील या मोर्चाला उपस्थित झालेले आहे. आपला जो EVM pad आहे त्या EVM पॅडमध्ये यावेळेला जर आपण बघितलं